नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत की भारतीय जनता पक्ष जो हिंदुत्ववादाचं ढोंग पांघरून लोकांना हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून माणसा माणसात माणूस ठेवला नाही भारतामध्ये. सगळ्या जात धर्म पंथ सगळ्यांचा जिकडे तिकडे वाद, भावाभावामध्ये वाद पेटलेला आहे. आणि ज्या भारतीय जनता पक्षानं नेहमीच MIM सारखा म्हणजे असदुद्दीन ओवैसी यांचा मुस्लिम समाजाचा जो पक्ष आहे MIM, या पक्षावरती प्रखर अशी टीका केली, जहरी टीका केली. त्याचबरोबर ज्या काँग्रेसला देशातून हद्दपार करण्याच्या गोष्टी नरेंद्र मोदी आणि भाजप करतं, त्याच काँग्रेस सोबत अंबरनाथमध्ये एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवून युती केली, तर काटोटमध्ये MIM सोबत भारतीय जनता पक्षानं युती करून नगरपालिकेमध्ये सत्ता हस्तगत केली. तर आता अशा निवडणुकींना आपण काय म्हटलं पाहिजे, अशा ठिकाणी आपण काय म्हटलं पाहिजे की जे हिंदुत्ववादाचं ढोंग करून फक्त आणि फक्त सत्ता आपल्या हातामध्ये ठेवण्यासाठी जे काम करतायत, तर अशा भारतीय जनता पक्षाबद्दल म्हणजे जनतेच्या मनात काय आहे नेमकं, तर नेमकं कुठं कुठं युती झाली, काय झालंय, कोणाच किती नगरसेवक होते, याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हेच तर देशाच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाला पडलेला हा एक प्रश्न आहे की भारतीय जनता पक्ष हा हिंदुत्ववादी विचाराचा पक्ष समजला जातो. RSSचं भारतीय जनता पक्ष वरती कंट्रोल आहे आणि RSSच्या ज्या उपशाखा आहेत, बजरंग दल, हिंदुत्ववादी संघटना, ह्या ज्या सगळ्या संघटना आहेत ह्या सगळ्या आणि सगळ्या भारतीय जनता पक्षाला मदत करतात आणि सत्तेमध्ये आणतात आणि हिंदुत्ववादाचं सरकार प्रस्थापित करण्यास मदत करतात. ते मुस्लिम विरोधी बोललं जातं, इतर समाजाच्या विरोधी बोललं जातं. परंतु याच भारतीय जनता पक्षानं कधी काळी जम्मू काश्मीरमध्ये मुफ्ती मोहम्मद बरोबर सरकार स्थापन केलं होतं. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो हिंदुत्ववादाचा जो अजेंडा आहे म्हणजे पांघरलेला, फक्त हिंदू हिंदू करून सत्ता प्रस्थापित करायची, बाकीचं दुसरं काय नाही, हा जो चेहरा आहे हा अनेक गोष्टीतून उघड आला. म्हणजे भारतीय जनता पक्ष मुफ्ती मोहम्मद बरोबर सरकार स्थापन करू शकतो, तसंच आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे हिंदुत्ववादाचं सोंग केलं जातं, नितेश राणे, निलेश राणे, गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप ही जी मंडळी हिंदुत्ववादी विचाराचं हिंदुत्ववादावरती जे बोलतात, फक्त हिंदू हिंदू हिंदू, जो हिंदू की बात करेगा वही देश पे राज करेगा, अशा ज्या वल्गना भारतीय जनता पक्षाकडून दिल्या जातात त्याला कुठंतरी भारतीय जनता पक्षानं आता तिळांजली दिलेलं सारखं आपल्याला दिसते. भारतीय जनता पक्ष ज्या MIM सोबत MIM वरती टीकेचा प्रहार करतो त्याच MIM सोबत काटोल या नगरपालिकेमध्ये एकत्र आलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाचं ब्रीद वाक्य असतं की विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे, विकास करायचा आहे. ते आता अकोट नगरपालिकेमध्ये 35 नगरसेवक आहेत, यापैकी 33 जागांवरती निवडणूक पार पडली. यामध्ये भाजपला सर्वाधिक म्हणजे 11 जागा मिळाल्या. बघा, अकोट म्हणून नगरपालिका आहे, या नगरपालिकेमध्ये 33 ठिकाणी निवडणूक झाली आणि 11 जागांवरती भाजपला यश मिळालं. आता 11 जागांवरती यश मिळालं असताना सुद्धा भाजपला पूर्ण सत्ता मिळालेली नाही. आता या ठिकाणी भाजपच्या नगराध्यक्ष विजय झालेले आहेत, माया धुळे या नगराध्यक्ष पद मिळालेलं आहे, परंतु इतर नगरसेवक सुद्धा आपल्या सोबत लागतात. त्या नगरसेवकांना नगरसेवक जर सोबत आले तरच इतर सगळे जे ठराव मांडलेले असतात, कुठं काय केलेलं असतं हे सगळं मंजूर होईल. हे सगळे लक्षात घेता भाजपनं आता या ठिकाणी अकोट विकास मंच आघाडी अशी तयार केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी भाजपचे 11 नगरसेवक, MIMचे 5 नगरसेवक, प्रहार संघटनेचे 3 नगरसेवक आणि ठाकरे गटाचे 2 नगरसेवक यांना सोबत घेतलेला आहे. म्हणजे 11 आणि 5 16 आणि ठाकरेंचे 2. आता ठाकरेंचे 2 आलेले बाहेर पडले गेले तरी सुद्धा या अकोट नगर पालिकेमध्ये भाजपचाच उपनगराध्यक्ष, म्हणजे या भाजपचा म्हणण्यापेक्षा अकोट विकास मंच या नावानं आघाडी तयार केलेली आहे. या आघाडीचा नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सुद्धा झालेला आहे. आता या ठिकाणी MIMचे 5 नगरसेवक निवडून आलते, प्रहारचे 3 आलते, ठाकरे गटाचे 2 आले, शिंदे गटाचा 1 आला, अजित पवार गटाचे 2 आले, शरद पवार गटाचे 2 आले. आता या सगळ्यांनाच काँग्रेस वगळता सगळ्यांनाच एकत्र केलं आणि ही संख्या अगदी 25 वर जाऊन पोहोचली. आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडं तसं पत्र दिलं की आमची सदस्य संख्या ही 25 झालेली असून आम्ही न न उपनगराध्यक्षाची निवड ही आमच्या गटातल्या माणसाला आम्ही उपनगराध्यक्ष करणार. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाला फक्त सत्ता हवी असंच याच्यातून आपल्याला दिसतंय. आता याहून दुसऱ्या गोष्टी म्हणजे बघा, अंबरनाथ जे बदलापूर अंबरनाथ जे आपण म्हणतो, या अंबरनाथ नगरपालिका, अंबरनाथची सध्या नगरपालिका आहे, या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेले आहेत, परंतु एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवलं गेलेलं आहे. आता हे 59 नगरसेवकांची नगरपालिका आहे, म्हणजे या ठिकाणी 59 नगरसेवक निवडून येतात. या ठिकाणी सर्वाधिक असे एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे 16 नगरसेवक निवडून आलेले आहेत. तरी देखील भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी काँग्रेसचे 12 नगरसेवक निवडून आलेले आहेत, तर भारतीय जनता पक्षानं भाजपचे 16, काँग्रेसचे 12, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 4 अशा 32 नगरसेवकांची मोठ बांधून या नगरपालिकेची सुद्धा सत्ता हस्तगत केली. म्हणजे या ठिकाणी एकनाथ शिंदे यांना सरळ सरळ बाजूला ठेवलं गेलं आणि एकनाथ शिंदे यांच्या गटानं सुद्धा म्हणजे आरोप प्रत्यारोप केले. आता हा अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, डोंबिवली हे सगळंच्या सगळं ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका झाली, परंतु अंबरनाथ बदलापूर हे महानगरपालिका अजून झालेली नाही. तर ते अंबरनाथ ही नगरपालिका आहे, या ठिकाणी 59 नगरसेवक आहेत आणि या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदे यांना बाजूला करून भारतीय जनता पक्षानं इथं काँग्रेस सोबत युती केलेली आहे. म्हणजे आजवर जे भारतीय जनता पक्ष काँग्रेसच्या विरोधामध्ये ठाणाठाणा बोंबलत असतं, काँग्रेसवरती टीकेचा प्रहार करत असतं, त्याच काँग्रेसला सोबत घेऊन ठाणे जिल्ह्यातली एकनाथ शिंदेच्या जिल्ह्यात बालेकिल्ल्यातली अंबरनाथ नगरपालिका ही ताब्यात भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. आणि यामुळं आता एकनाथ शिंदे आणि त्यांची जी शिवसेना आहे ही शिवसेना भारतीय जनता पक्षावरती टीकेचा प्रहार करते, परंतु टीका टिप्पणी केल्यानं काही होत नसतं. एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्याचे संस्थापक अध्यक्ष अमित शहा, कार्यकारी अध्यक्ष देवेंद्र फडणवीस आणि नामधारी अध्यक्ष एकनाथ शिंदे असल्याचं अनेक वेळा उद्धव ठाकरे गटाने, उद्धव ठाकरे गटाचे जे संजय राऊत आहे हे वारंवार बोलत असतात. जास्त काय एकनाथ शिंदे बोलायला लागले तर त्यांना बाजूला केलं जाईल असंही सध्याची चर्चा आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये हे जे भारतीय जनता पक्षानं जे सूत्र जमवलेलं आहे या सूत्राने मात्र महाराष्ट्रातली जनता सुद्धा कन्फ्यूज झालेली आहे की नेमकं काय चाललंय राज्यामध्ये. जो भारतीय जनता पक्ष विकासाच्या गप्पा मारतो, हिंदुत्वाच्या गप्पा मारतो, तो कधी काळी MIM सोबत जातो, कधी काळी काँग्रेस सोबत जातो, कधी वेगळ्याच पक्षाबरोबर जातो. ज्या पक्षांवरती टीका टिप्पणी केली जाते त्याच पक्षांना सोबत घेऊन सत्तेमध्ये सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करत असतं. असंच काहीसं उदाहरण अनेक ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय मित्रांनो. तर बघा, ही अकोट नगरपालिकेमध्ये मात्र अतूट युती अशी भारतीय जनता पक्ष आणि MIM आणि अंबरनाथमध्ये काँग्रेस आणि भाजप यांची युती झालेली आपल्याला दिसते. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.